नवी मुंबई विमानतळ नामकरणासाठी प्रकल्पग्रस्तांची बाईक रॅली दिबा पाटील यांच्या स्मृतीदिनी सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं या मागणीसाठी आज प्रकल्पग्रस्तांनी वाशी ते नवी मुंबई विमानतळाचे प्रवेशद्वार असणाऱ्या पनवेलमधील कारझाडे दरम्यान बाईक रॅलीचं आयोजन केलं प्रकल्पग्रस्तांचे नेते व माजी खासदार दिबा पाटील यांचा आज बारावा स्मृती दिन असून त्यानिमित्तानं हा जनआंदोलनाचा भाग म्हणून रॅली काढण्यात आली प्रकल्पग्रस्त समितीचा ठाम आग्रह आहे येत्या पंधरा ऑगस्टला प्रस्तावित विमानतळाचा पहिला उड्डाण सुळा होण्यापूर्वीच दिबा पाटील नाव अधिकृतरित्या जाहीर करण्यात यावं केंद्रीय मंत्र्यांनी विमानतळ वापराच्या वेळेस नाव देण्याचं आश्वासन दिलं असलं तरी नामकरणाबाबत स्पष्टता नाही हे प्रकल्पग्रस्तांना मान्य नाही अहमदाबाद हैदराबाद आणि बेंगळुरू या शहरांच्या विमानतळाचे उद्घाटन होण्यापूर्वीच नामकरण करण्यात आल्याचे दाखल नाव जाहीर करण्याबाबत त्वरित निर्णय घ्यावा अशी मागणी ठाणे बेलापूर पट्ट्यातील प्रकल्पग्रस्तांकडून केली जाते आजच्या रॅलीच्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत दिबा पाटील यांच्या स्मृतीला मानवंदना देण्यात आली आज असं आहे की लोकनेते दिवा पाटील यांचा स्मृती दिन आहे या स्मृती दिनाने पूर्वीच नाव जाहीर व्हावं असं आमची एक इच्छा होती परंतु केंद्र सरकारकडनं असं सांगितलं जात आहे की ज्या दिवशी हे विमानतळ सुरू होईल त्या दिवशी गोश, ह्या घोष घोषणा होईल परंतु अहमदाबाद हैदराबाद किंबहुना बेंगलोर या विमानतळांचं नाव उद्घाटनापूर्वी घोषित झालेलं आमचं मत आहे की आपण निश्चितपणे नाव घोषित करा यावर आमचा विश्वास आहे तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माननीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब विद्यमान मंत्री गणेशजी नाईक साहेब माजी मंत्री जगन्नाथजी पाटील साहेब माजी खासदार रामशेख ठाकूर साहेब श्री डॉक्टर संजीव नाईक साहेब यांच्या समक्ष शब्द दिलेला आहे आणि ही भारतीय जनता पक्षाचे स्ट्रॉंग पिलर आहेत किंबहुना या ठिकाणी आमच्या कुसावलीचे ते स्ट्रॉंग पिलर आहेत त्यांच्यासमोर शब्द दिलेले आहे यामुळे निश्चितपणे नाव निश्चित जाहीर होईल पण निश्चित जाहीर होण्यापूर्वी आमची मागणी आहे की राज्याच्या मुख्यमंत्री पुढाकार घ्यावा आणि लवकरच लवकर घोषित कसं व्हा अशी मागणी केलेली आहे त्यांनी सांगितलं मुख्यमंत्री महोदयांनी की मी तातडीन त्या लक्ष देतो आणि माननीय पंतप्रधानांची भेट घेऊन हा कार्यक्रमाचं निश्चित करतोय आता आम्हाला आम्ही आशावाद आहोत की आमचं नाव घोषित होईल तेव्हा आम्हाला निश्चित वाटतंय लोकनायक न्यूज साठी सुमित रेनोसे नवी मुंबई लोकनायक न्यूज